मुरगुडमधील लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुल साई आखाडा शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी बासष्ट लाखाच्या इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाला प्रारंभ माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते झालाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी अतिश वाळुंज होते. मुरगुडमधील लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलात साई आखाडा शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी बासष्ट लाखाच्या इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाचा प्रारंभ माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते झाला. मुरगुड इथल्या जय शिवराय एज्युकेशन सोसायटी संचलित मुरगुडमधील लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलनात साई आखाडा शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी बासष्ट लाखाच्या इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाचा प्रारंभ माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते झाला. मुरगुड इथल्या जय शिवराय एज्युकेशन सोसायटी संचलित लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलात साई आखाडा स्वच्छ सर्वेक्षणात राज्यात क्रमांक पटकावल्याबद्दल नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार, आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्ती संघाच्या प्रशिक्षकपदी निवड झाल्याबद्दल दादासो लवटे आणि राज्य कुस्तीगीर परिषदेवर सदस्यपदी निवड झाल्याबद्दल मारुती बटू जाधव यांचा तर गुणवंत कुस्तीगीरांचा तसेच सहकार बोर्डात संचालक झाल्याबद्दल प्रवीण सूर्यवंशी, दीपक माने, शकुंतला गोधडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांनी सुरू केलेला हा मंडलिक साई आखाडा स्मारक म्हणून जतन करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. तसेच श्री अंबाबाई मंदिराच्या उभारणीसाठी जसा संपूर्ण गाव एकवटला तसंच मुरगुडला क्रीडानगरी अशी ओळख निर्माण करून द्यावी, यासाठी गट तट न पाहता एकत्र येण्याचं आवाहन माजी खासदार संजय मंडलिक यांनी केलं आहे. तसेच साई आखाड्यातील इनडोअर स्टेडियमला मिनी बालेवाडी करण्याचा मानसही त्यांनी बोलून दाखवला. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी एका वक्त्याच्या भाषणात तुमची शरीरयष्टी कुस्तीला शोभेल अशी वजनदार दिसते याचा धागा पकडत तर त्यांनी मी आता वजन कमी केले म्हणून मला आता छोट्या राजकीय गटातून खेळवू नका तर मोठ्या राजकीय गटात खेळण्यासाठी पाठबळ द्या अशी कोटी केली आहे. यावेळी मुख्याधिकारी अतिश वाळुंज, नवीन कुमार तहैया, मारुती जाधव, दगडू शेणवी, दादासो लवटे यांनी मनोगते व्यक्त केली आहेत.